वांगणी आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेसाठी आशेचा किरण असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. आजारी असलेल्या एका गरोदर मातेला रुग्णालयातून देण्यात आलेल्या गोळ्यांवर काळे डाग आणि बुरशी असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. महिलेच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असून संबंधित दोषींवर कठोर कारवाईची मागणी होतीये. गरोदर असलेल्या मातेला ताप, उलटी आणि चक्कर येत असल्यानं ही महिला वांगणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आली होती. यावेळी तेथील डॉक्टरांनी तिला तपासून औषध गोळ्या दिल्या. मात्र घरी गेल्यानंतर महिलेने गोळ्या उघडून पाहिल्यावर त्यावर चक्क बुरशी आणि काळपट डाग असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. महिलेने तात्काळ सतर्कता दाखवत हे औषध घेणं टाळलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. धक्कादायक म्हणजे दिलेल्या गोळ्यांची अंतिम तारीख देखील संपलेली नाही, परंतु तरीही गोळ्यांना बुरशी आणि काळे डाग कसे पडले याची चौकशी होणे आवश्यक आहे. याच आरोग्य केंद्रात मोठ्या प्रमाणात वांगणीतील अंध बांधव देखील येत असतात. त्यांना देखील असेच औषध देण्यात येत असेल तर हा रुग्णांच्या आयुष्याशी खेळ करणारा प्रकार आहे. गोळ्यांवर काळे डाग आणि बुरशी असल्याचं लक्षात येताच महिलेने दुसऱ्या दिवशी पुन्हा उपचार केंद्रात जाऊन ही गंभीर बाब कर्मचारी वर्गाच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर महिलेला रुग्णालय प्रशासनाकडून गोळ्या बदलून देण्यात आल्या. मात्र महिलेच्या जागरूकतेमुळे मोठा अनर्थ टळला. रुग्णांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करतायत. Ekmat news, वांगणी.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक सतरा मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना वीस डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.